नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमहिंदकेसरी बकासूरला घोटावडे मुळशी मैदानात मित्रांनो दुखापत झाली होती. त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी खूप दुखावले गेले होते, कारण bakasur ला मित्रांनो दुखापत झाली होती. त्याच्यानंतर bakasur कधी रिकव रिकवर होणार हीच अखंड महाराष्ट्राला मित्रांनो आतुरता होती. परंतु मित्रांनो चांगले असे उपचार करून मोहिल शेठ असतील, मामा असतील, वैभव मामा असतील, यांनी चांगले असे उपचार करून मित्रांनो bakasur जवळजवळ आता बरा होत आला आहे. परंतु bakasur आता कोणत्या मैदानात दिसणार? तर एक मुलाखत बघितली आपण मामांची, त्याच्यामध्ये मामा बोलले आहेत की bakasur दहा मेच्या दरम्यान तुम्हाला दिसू शकतो. अजूनही फिक्स नाही, परंतु दहा मेच्या जवळपास दिसू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो दोन मेच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात bakasur दिसेल की नाही अजून अपडेट नाही मित्रांनो. आणि जवळजवळ मित्रांनो bakasur बरा झाला आहे, परंतु त्याला अजून आरामाची गरज आहे. पुन्हा एकदा जोरात कमबॅक करेल bakasur. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.